Welcome to our official YouTube channel M H Exam Guru. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी एक्साईज डिपार्टमेंटमध्ये कॉन्स्टेबल आणि चालक या पदासाठी पेपर दिलेले होते आणि त्यांचे मित्रांनो इथे नॉर्मलायझेशन झाल्यानंतर लिस्टसुद्धा आलेली होती. आता त्या विद्यार्थ्यांच्या मित्रांनो, जे विद्यार्थी फिजिकल टेस्टसाठी म्हणजे शारीरिक पात्रता चाचणीसाठी जे विद्यार्थी एलिजिबल झाले आहे त्यांची लिस्ट मित्रांनो आलेली आहे. आमची अधिकृत Telegram channel M H Exam Guru यावर आम्ही ती शेअर केलेली आहे. मित्रांनो, ही बघा, कॉन्स्टेबलसाठी इथे जवळपास पाच हजारपेक्षा जास्त विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे कॉन्स्टेबल या पदासाठी आणि इथे खाली चालकची ही लिस्ट आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही लिंकसुद्धा जॉईन करण्याची शेअर केलेली आहे, त्याद्वारे आमचे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते बघा. तुमची लवकरच मित्रांनो फिजिकल टेस्ट होणार आहे आणि त्या अनुषंगाने आता तुम्ही तुमची जी प्रॅक्टिस आहे ती चांगली करणे गरजेचे आहे. तर आपण ही लिस्ट बघणार आहोत आणि या लिस्टमध्ये कोणत्या कॅटेगरीचा जवळपास किती कट ऑफ गेलेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघणार आहोत. तर बघा, ही तुमची लिस्ट आहे मित्रांनो. या लिस्टमध्ये दिसतंय आपल्याला हा एकशे तेरा मार्क्स असलेला विद्यार्थी येथे टॉपर आहे आणि हा विद्यार्थी येथे प्रामुख्याने ओपन जनरलमधून याने येथे शारीरिक टेस्टसाठी हा पात्र झालेला आहे. तर आता ओपन जनरलचा म्हणजे सर्वसाधारण जे ओपन जनरलचे उमेदवार आहे त्यांचा इथे कट ऑफ किती गेलेला आहे तो आपण इथे बघणार आहोत मित्रांनो. तर बघा, ओपन जनरलचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो फिजिकल टेस्टसाठी पात्र असलेल्या विद्यार्थ्यांसाठी येथे जवळपास चौऱ्याण्णव, हे बघा चौऱ्याण्णव पॉईंट झिरो आठ गेलेला आहे. जवळपास सातशे वीस विद्यार्थी येथे मित्रांनो फिजिकल टेस्टला ओपन जनरल कॅटेगरीमधून येथे पात्र झालेले आहे. एकाच दहाच्या येथे रेशोमध्ये विद्यार्थ्यांना येथे मित्रांनो फिजिकल टेस्टसाठी पात्र केलेले आहे आणि ओपन जनरलमध्ये जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामधून सातशे वीस विद्यार्थी येथे मित्रांनो फिजिकल टेस्टसाठी पात्र झालेले आहे. त्यानंतर आता ओपन लेडीजचा आपण कट ऑफ बघणार आहोत. तर ओपन लेडीजचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो जवळपास येथे शारीरिक टेस्टसाठी हा शहात्तर पॉईंट अठ्ठावन्न गेलेला आहे आणि जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओपन लेडीजमधून सहाशे ऐंशी विद्यार्थिनी या पात्र झालेल्या आहेत फिजिकल टेस्ट देण्यासाठी. त्यानंतर आता आपण ओ बी सी जनरलचा कट ऑफ बघूया. तर ओ बी सी जनरलचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो जवळपास अठ्ठ्याऐंशी पॉईंट शून्य दोन गेलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून जवळपास चारशे सात विद्यार्थी हे ओ बी सी जनरलमधून येथे क्वालिफाय झालेले आहे. परंतु इथे मित्रांनो एक महत्त्वाची बाब निदर्शनात येते की मित्रांनो येथे पार्ट टाईम जे डिग्री होल्डर आहेत ते विद्यार्थी येथे पूर्णपणे परीक्षेमध्ये रेशो कंप्लीट करू न शकल्याने त्यांच्या रेशोमध्ये येथे ओ बी सी जनरलच्या आणखी काही विद्यार्थ्यांचा समावेश केलेला आहे. हे बघा, eighty six point eighty seven हा त्यानंतर कट ऑफ गेलेला आहे ओ बी सी जनरलचा असे आपल्याला फायनल दिसत आहे. ओ बी सी जनरलचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा अगेन्स्टमध्ये जाऊन पार्ट टाईमच्या रेशोमध्ये त्यांना येथे रेशो कंप्लीट करण्यासाठी घेण्यात आलेले आहे आणि इथे eighty six point eighty seven त्यांचा फायनल कट ऑफ गेलेला आहे असे इथे दिसून येत आहे ओ बी सी कॅटेगरीसाठी.
ज्याप्रमाणे ओ बी सी जनरलमधून विद्यार्थ्यांना इथे अगेन्स्ट पार्ट टाईममध्ये रेशो कंप्लीट करण्यासाठी अतिरिक्त घेण्यात आले, त्याचप्रमाणे मित्रांनो इथे ओपन जनरलमधून सुद्धा विद्यार्थ्यांना अतिरिक्त घेण्यात आलेले आहे अगेन्स्ट पार्ट टाईम. त्यामुळे येथे ओपन जनरलचा जो सुधारित कट ऑफ आहे पार्ट टाईमनुसार तो आहे मित्रांनो बघा ब्याण्णव पॉईंट सेवन्टी फोर. तर ब्याण्णव पॉईंट सेवन्टी फोर ज्या विद्यार्थ्यांना इथे ओपन जनरलमधून मिळालेले आहे ते अगेन्स्ट पार्ट टाईमच्या रेशो कंप्लीट करत येथे ओपन जनरलमधून फिजिकल टेस्टला पात्र झालेले आहे. तर हा मित्रांनो येथे ओपन जनरलचा अगेन्स्ट पार्ट टाईम जाऊन जो कट ऑफ गेलेला आहे तो आहे ब्याण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर. त्यानंतर ओबीसी महिला, ओबीसी लेडीजचा आपण कट ऑफ बघूया. तर ओबीसी महिलांचा कट ऑफ इथे कमी केलेला आहे असे आपल्याला दिसून येत आहे. जवळपास पासष्ट पॉईंट ट्वेंटी नाईन हा ओबीसी महिलाचा कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर एस सी जनरलचा कट ऑफ बघूया. तर एस सी जनरलचा जो कट ऑफ आहे तो चौ येथे चौऱ्याऐंशी पॉईंट टू सिक्स गेलेला आहे. परंतु इथे अगेन्स्ट पार्ट टाईमसुद्धा काही विद्यार्थ्यांना इथे एस सी जनरलमधून पात्र केलेले आहे. तर एस सी जनरलचा जो फायनल कट ऑफ आहे तो अगेन्स्ट पार्ट टाईमसाठी eighty two point four four गेलेला आहे. म्हणजे एस सी जनरलचा जो फायनल कट ऑफ आहे तो eighty two point four four आहे मित्रांनो. पार्ट टाईमचे जे विद्यार्थी आहेत ते पुरेसे मिळू शकले नाही आणि तो रेशो कंप्लीट करण्यासाठी येथे एस सी जनरलमधील विद्यार्थ्यांना संधी देण्यात आलेली आहे फिजिकल टेस्टसाठी. तर टोटल जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस सी जनरलचे जे विद्यार्थी आहे ते जवळपास तीनशेच्या आसपास क्वालिफाय झाले असतील. त्यानंतर एस सी महिलाचा कट ऑफ बघूया. तर एस सी महिलाचा जो कट ऑफ आहे तो sixty four point six seven गेलेला आहे मित्रांनो. जवळपास दोनशे चाळीस महिला या संपूर्ण महाराष्ट्रातून क्वालिफाय झालेल्या आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस जनरल, तर ई डब्ल्यू एस जनरलचा कट ऑफ बघूया आपण. जो ई डब्ल्यू एस जनरलचा आहे नव्वद पॉईंट फोर सेवन गेलेला आहे. परंतु मित्रांनो अगेन्स्टमध्ये जाऊनसुद्धा येथे इतरांचा रेशो ई डब्ल्यू एस जनरलला देण्यात आलेला आहे. ई डब्ल्यू एसमधील जे पार्ट टाईम आहे त्यांचा रेशो इथे कंप्लीट करण्यात आलेला आहे. तर तो फायनल कट ऑफ आपण इथे बघणार आहोत ई डब्ल्यू एस जनरलचा अगेन्स्ट पार्ट टाईम. तर ई डब्ल्यू एस जनरल या उमेदवारांचा अगेन्स्ट पार्ट टाईम जो लागलेला आहे मित्रांनो फायनल तो eighty nine point seven four लागलेला आहे ई डब्ल्यू एस जनरलचा cut off. E W S लेडीजचा किती कट ऑफ लागलेला आहे तर तो जवळपास sixty nine point three zero लागलेला आहे मित्रांनो. एकशे सत्तर कॅन्डिडेट हे फिजिकलसाठी पात्र झाले आहे लेडीजमधून. S T general, S T जनरलचा किती कट ऑफ लागलेला आहे ते आता आपण इथे बघणार आहोत. एस टी जनरलचा कट ऑफ किती लागलेला आहे ते आता बघणार आहोत आपण. एस टीसाठी जागा या कमी होत्या त्यामुळे एस टी जनरलचा कट ऑफ हा eighty four point two six लागलेला आहे. फक्त वीस विद्यार्थी हे फिजिकल टेस्टला क्वालिफाय झालेले आहे, म्हणजे दोन जागा होत्या. एस टी महिलासाठी किती कट ऑफ लागलेला आहे तर तो लागला आहे मित्रांनो सत्तर पॉईंट फोर थ्री, म्हणजे एकच जागा असेल, दहा विद्यार्थ्यांनी इथे क्वालिफाय झालेले आहे. विजय लेडीजसाठी किती कट ऑफ गेलेला आहे तर विजय लेडीजसाठी कट ऑफ हा sixty six point one five गेलेला आहे. विजय कॅटेगरीचा जनरलचा जो कट ऑफ आहे तो मित्रांनो इथे eighty eight point one nine गेलेला आहे. अगेन्स्ट पार्ट टाईम जाऊनचा रेशो कंप्लीट केलेला आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे विविध कॅटेगरीचे कट ऑफ लागलेले आहेत. इतर काही तुम्हाला प्रॉब्लेम समस्या असेल तर मित्रांनो कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि इथे तुम्ही तुमच्या कॅटेगरीचे कट ऑफ इझिली बघू शकता. हे बघा, ही लिस्ट आहे. ही लिस्ट आमच्या अधिकृत टेलिग्राम चॅनलवर आम्ही शेअर केलेली आहे. त्याचप्रमाणे विभागाच्या वेबसाईटवर पण आहे. काही प्रॉब्लेम असेल कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you so much guys for watching this video and please subscribe channel to get more. Dear friend, please subscribe our channel to get all latest update regarding to current affair and some government exam. Thank you so much guys for watching this video and please subscribe our channel.